नमस्कार, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे धनतेरस या विषयाबद्दल. तर आता दिवाळी चालू येत आहे, तर सुरुवात होते धनत्रयोदशीपासूनच. तर धनत्रयोदशी म्हणजे काय, त्या दिवशी नेमके काय केले पाहिजे, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. धनत्रयोदशी या दिवाळीच्या 5 दिवसाच्या उत्सवातील पहिला दिवस आहे, जो कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते, जे आयुर्वेदाचे जनक आणि आरोग्याचे देव मानले जातात. तसेच देवी लक्ष्मी आणि कुबेराची पूजा करून धन आणि समृद्धीची प्रार्थना केली जाते. या दिवशी नवीन वस्तू, विशेषतः सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. धनत्रयोदशीचे महत्त्व. आरोग्याची देवता. समुद्रमंथनातून अमृताचा कलश घेऊन धन्वंतरी प्रकट झाले, म्हणून त्यांना आरोग्याचे देव मानले जाते आणि त्यांच्या पूजेने उत्तम आरोग्य मिळते असे मानले जाते. समृद्धीची पूजा. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर याची पूजा केली जाते. यामुळे घरात धन आणि समृद्धी येते असे मानले जाते. शुभ खरेदी. धनत्रयोदशीला सोने, चांदी, भांडी किंवा इतर वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि समृद्धी वाढते असे मानतात. यमदीपदान. या दिवशी यमराजासाठी मुख्य दरवाजावर दिवा दान केला जातो, ज्यामुळे अकाली मृत्यूचा धोका टाळता येतो असे मानले जाते. पूजेची पद्धत. या दिवशी सकाळी लवकर उठून धन्वंतरीची पूजा करावी. पूजेच्या वेळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे लाभदायक मानले जाते. संध्याकाळी देवी लक्ष्मी आणि कुबेराची पूजा करावी. पूजेसाठी 7 प्रकारची धान्ये गहू, उडीद, मूग, हरभरा, जव, तांदूळ आणि मसूर अर्पण केले जातात. लक्ष्मी आणि कुबेरांना पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करणे श्रेयस्कर मानले जाते. घरच्या मुख्य दरवाजावर यमराजासाठी एक दिवा लावावा. धनत्रयोदशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धनतेरसला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. यावर्षी हा सण 18 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. हा दिवस भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि कुबेर यांच्या पूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी सोने, चांदी, पितळेची भांडी आणि झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. धन्वंतरीचे पूजन कसे करावे? भगवान धन्वंतरी यांची मूर्ती किंवा प्रतिमा पवित्र ठिकाणी स्थापन करून स्वतः पूर्व दिशेला मुख करून बसा. त्यानंतर भगवान धन्वंतरीचे खालील मंत्राचे स्मरण करून आवाहन करावे. अन्वेषितच सविधी आरोग्यमस्य गूढः निगूढः आरोग्यरूपम धन्वंतरी सतत प्रणमामि नित्य असं धन्वंतरीच्या दिवशी पठण करायचे आहे.
धन्वंतरी कोण आहेत आणि का साजरी केली जाते? भगवान धन्वंतरी हे देवाचे वैद्य आहेत. भारतात दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे अश्विन कृष्ण त्रयोदशीला म्हणजेच धन्वंतरीला धन्वंतरी जयंती साजरी करतात. धन्वंतरी सागरमंथनवेळी अमृत घेऊन आले होते, अशी आख्यायिका आहे. धन्वंतरी यांना विष्णूचा अवतार व आयुर्वेदाचे आराध्य दैवत मानले जातात. दिवाळी हा सण भारतात कृषी, कलात्मक आणि सांस्कृतिक विशेषता स्पष्ट करतो. दिवाळी सणाचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. हा सण अश्विन महिन्याच्या त्रयोदशीला साजरा केला जातो. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. दिव्यांचा सण दिवाळी 5 दिवस साजरा केला जातो. वसुबारसनंतर धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे. यंदा धनत्रयोदशी कधी आहे असा गोंधळ असेल तर ही बातमी शेवटपर्यंत नक्की बघा. या दिवशी कुबेरासह माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि तसेच सोने चांदी खरेदी करण्यास शुभ दिवस मानला जातो. या दिवशी काही जण वस्तूसुद्धा खरेदी करतात, जसे की TV, कपाट, फ्रीज. दीपावलीला जुळून येणाऱ्या या सणाच्या निमित्ताने नवीन सुवर्णालंकार विकत घेण्याची प्रथा आहे. व्यापारी वर्ग आपल्या तिजोरीचे पूजनही या हा दिवस व्यापारी लोकांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी ब्रह्मांडात श्री लक्ष्मीदेवीचे तत्व प्रक्षेपित होत असते. त्यामुळे जीवाला श्री लक्ष्मीदेवी आणि नारायण यांची कृपा संपादन करता येते. ती कृपा जीवाच्या भावावर टिकून राहते. आत्ताच्या काळात साधकांना शक्तीची आवश्यकता आहे. तसेच व्यावहारिक सुखापेक्षा जगणे आणि आयुष्य टिकवणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे साधना करणाऱ्या जीवासाठी हा दिवस महापर्वणी समजला जातो. महत्त्व. या दिवशी बोलीभाषेत धनतेरस असे म्हटले जाते. या दिवशी व्यापारी तिजोरीचे पूजन करतात. व्यापारी वर्ष दिवाळी ते दिवाळी असे असते. नव्या वर्षाच्या हिशोबाच्या वह्या या दिवशी आणून त्यांचे पूजन करून वापरात आणल्या जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन सुवर्ण विकत घेण्याची प्रथा आहे. त्यामुळे वर्षभर घरात धनलक्ष्मी वास करते. वास्तविक लक्ष्मीपूजनाच्या वेळी वर्षभराचा आयव्यय, जमाखर्च द्यायचा असतो. त्यामुळे धनत्रयोदशीपर्यंत शिल्लक राहिलेली संपत्ती प्रभुकार्यासाठी व्यय आहे.